प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या यात्रेसाठी लाखो भाविकांनी आंगणेवाडीत हजेरी लावली. रात्रीच्या वेळी तर आंगणेवाडीचा परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाला होता. भराडी देवीच्या मंदिरावरचं लेझर लाइटिंग आणि मंदिराच्या दर्शन मार्गावरची विद्युत रोषणाई डोळ्याचं पारणं फेडणारी होती. दिव्यांनी उजळून निघालेली आंगणेवाडी ड्रोन कॅमेऱ्यातून फारच विलोभनीय वाटत होती. ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेली आंगणेवाडीची ही नेत्रदीपक दृश्य खास Kokan Nowच्या दर्शकांसाठी.
ह्या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
समुद्राची देवी तू समुद्रातून आली, भक्तजनांचा उद्धार कराया देवी निघाली. ब्रह्मांडाची देवी तू ब्रह्मांडातून आली, भक्तजनांचा उद्धार कराया देवी निघाली.
ठेवलं भराडी देवी तुझं नाव आई तुझं देऊल. ठेवलं भराडी देवी तुझं नाव आई तुझं देऊल.
ठेवलं भराडी देवी तुझं नाव आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल, या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल. गरीब असो वा श्रीमंत येतो तुला ग शरण, दुःखी असो का संकटी सांगे तुला गाऱ्हाण. हा गरीब असो वा श्रीमंत येतो तुला ग शरण, दुःखी असो का संकटी सांगे तुला गाऱ्हाण. ओ जिथं भक्तांचं समाधान आई तुझं देऊल, जिथं भक्तांचं समाधान आई तुझं देऊल.
जिथं भक्ताचं समाधान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
हा या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल, या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.
महालक्ष्मी ग बहीण तुझी कृपा करी मायेची, तुझ्याच चरणी व्हायली ग काळजी संसाराची. हा महालक्ष्मी ग बहीण तुझी कृपा करी मायेची, तुझ्याच चरणी व्हायली ग काळजी संसाराची.
आम्हासाठी गो जीव का प्राण आई तुझं देऊल, आम्हासाठी गो जीव का प्राण आई तुझं देऊल.
आम्हासाठी गो जीव का प्राण आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल, आम्हा भक्त जनांचा मान आई तुझं देऊल.
हा या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल, या आंगणेवाडीची शान आई तुझं देऊल.